नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावर बऱ्याच मालिका पाहायला मिळतात. मालिका काही काळ प्रेक्षकांचं मनोरंजन करतात आणि निरोप घेतात. काही मालिका आणि त्यातील पात्र रसिकांच्या मनात घर करून राहतात. त्या कलाकारांना आणि मालिकांना प्रेक्षक मिस करत असतात. अशीच कलर्स मराठीवर गाजलेली मालिका म्हणजे सुखांच्या सरींनी हेमंत बावरे. या मालिकेतील शशांक केतकर आणि मृणाल दुसानिस या जोडीला आजही प्रेक्षक मिस करत आहेत. या मालिकेत शशांकने सिद्धार्थची तर मृणालने अनुची भूमिका साकारली होती. आता त्यांच्या चाहत्यांसाठी एक खुशखबर आहे. ही मालिका पुन्हा एकदा तुमच्या भेटीला येणार आहे. होय, हे खरं आहे. सुखांच्या सरींनी हेमंत बावरे ही मालिका पुन्हा एकदा प्रसारित होत आहे. कलर्स मराठीने त्यांच्या सोशल मीडियावर जाहीर केले आहे. त्यांनी मालिकेचा प्रोमो शेअर करत लिहिले, प्रेमांच्या सरींनी मन पुन्हा बावरणार. सिद्धार्थ आणि अनुश्री परत तुमच्या भेटीला येणार. नक्की बघा सुखांच्या सरींनी हेमंत बावरे अठरा नोव्हेंबरपासून दुपारी एक वाजता फक्त कलर्स मराठी वाहिनीवर. मालिकेची पोस्ट पाहून प्रेक्षक वर्ग खूप खुश झाला आहे. ही मालिका पुन्हा पाहायला मिळणार याचा आनंद व्यक्त करत आहेत. एका युजर्सने कमेंट्समध्ये लिहिले, कायमची माझी आवडती मालिका आणि आवडते कलाकार. दुसऱ्या युजर्सने लिहिले, प्राईम टाईममधील तुमच्या मालिका पाहण्यापेक्षा ही मालिका पाहणे रंजक असेल. आणखी एका युजर्सने लिहिले, कायमचे आवडते अन्नू आणि सिद्धार्थ. सुखांच्या सरींनी हेमंत बावरे ही मालिका दोन हजार अठरा साली प्रसारित झाली होती आणि दोन हजार बावीस साली निरोप घेतला. या मालिकेनंतर अभिनेत्री मृणाल दुसानिसने सिने इंडस्ट्रीमधून ब्रेक घेतला. तिने देखील आता कमबॅक केले असून स्टार प्रवाहावरील एका मालिकेत ती काम करताना दिसणार आहे.